आता हे आपल्याला रिव्ह्यू देतील. कसं झालं हो?
मस्त आलाय.
मीठ बीट
एकदम जबरदस्त, मस्त आलाय.
कढीपत्ता मस्त लागतो याच्यात.
हम्म. तिखट पण नाही, मस्त आहे, मीडियम आहे.
आणि मी इकडं हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण भरपूर दिवसांनी भेटलो, कारण थोडे दिवस काय ब्लॉग आले नाही, होतं एक कारण. तर बोले आज तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं, ब्लॉग शूट करावा. तर आज बनवायला घेतलं आहे मी नाश्त्यासाठी पास्ता. तर बोले तुम्हाला पण दाखवूया मी कसं बनवते पास्ता सोप्या सोप्यात. काही पास्ता मसाला टाकतात पास्तामध्ये, मी पास्ता मसाला नाही टाकत, मी मॅगी मसाला टाकते. एक नंबर लागतो, एक नंबर. तर तुम्हाला मी रेसिपी शेअर करते, म्हणजे रेसिपी नाही, थोडक्यात थोडक्यात दाखवते. तर चला बघूया मग आपण. इकडं पास्ता ठेवला आहे मी, उकळत ठेवलं आहे. हा वाला पास्ता आणला आहे मी, तो आपण काढून घेऊ आता.
असं कर, असं कर, असं कर, कर ना.
तर इथं ना मी पाच कांदे घेतलेत मोठ्या साईजचे, आणि दोन टमाटर घेतले आणि दोन मिरच्या कापल्यात. आता कांदा वगैरे कापून घेते. मशीन लावली मी एकीकडं कपड्यांची. बबे भाई बघ, हाय ना, हाय ना आता.
हे थांब, पाणी येईल आता, तिकडे नको जाऊ, पाणी येईल. बापरे, हा पोरगा आहे का काय, बूट घालून गेला. शी आहे ना तू पाणी. आता ना मी कढई तापत ठेवले. हे बघा, इकडे कांदा, इकडे टमाटर, मिरची पण आहे आणि हा कढीपत्ता. तर तेल ओतून घेते मी. एवढं तेल घेतलं तर आपण याच्यात भरपूर सारा कढीपत्ता टाकू. बघा, याचं दर्शन होतं सकाळी सकाळी. कांदा जास्त वापरायचा पास्त्याला, पास्त्याला पण आणि मॅगीला पण मस्त लागतो. ही समजा काय मी रेसिपी नाही देते, बनवते म्हणून तुम्हाला दाखवते. माझी कामं वगैरे सगळी झाल्यात, कपडे पण झाल्यात, त्याच्यामध्ये मी मीठ टाकू. मीठ वगैरे टाकले. हा पोरगा मला काय करून देत नाही. तर इकडे ना मी टमाटर पण टाकलं, तर एकत्र पूर्ण स्मॅश होऊन देते, म्हणजे लालसर होऊन देते पूर्ण कांदा आणि टमाटर. बाबे शॉय हात गरम आहे, हात नाही लावायचा. आता ना एवढं झालंय, अजून थोडं फ्राय होऊन द्यायचंय, अजून थोडं लालसर होऊन देऊ आपण. आम्ही कधीतरी खातो, दोन तीन महिन्यांनी, दोन तीन पण नाही, जास्तच, चार पाच महिन्यांनी. रोज रोज खाणं म्हणजे आपल्या शरीरासाठी पण हानिकारक आहे ना. आताच्या कुठल्याच वस्तू तशा चांगल्या नाही आहेत, पण ठीक आहे.
देवांश, मॅगी मसाला आण. मॅगी मसाला दे. तू का खाऊ आहे का तुझा? आण लवकर पिलू. तर आता मी मॅगी मसाला टाकते.
हा भाऊ बोला ना.
बाबीच्या घरी ना बाबू बुवा आलाय.
लागायची त्याला फेरा. म्हणजे नाही तर मोठे आजारी झाला ना आता मधून, त्याला फेरा
तीन पॅकेट आणलेत मी पाच पाच वाले. बाबू लागेल हा? काय तर मसाला आपण मिक्स करून घेऊ ना. बापरे, मसाला कोण खाणार आहे? पास्ता कोण खाणार आहे? तू खाणार आहे? तुला कोण देणार आहे? पण कोण देणार आहे? हा थोडासा पास्ता म्हणजे ज्याच्यात आपण उकळवलं ना ते थोडंसं पाणी आपण त्याच्यात टाकणार आहे. बस. Yummy yummy. ही रेसिपी आहे ना मला कंपनीतली माझी फ्रेंड होती, खास बेस्टी ऋषाली, ती पण व्हिडिओ बघत असेल तर तिला पण समजेल ही रेसिपी तिची आहे, तिने मला सांगितली होती. घे, तुला लायटर लागतो काय, पकड लागते काय?
आपल्या फायद्यातला असला
काय द्या बाबा. बाबू तुम्हाला टाइमवर खायला पण झालं पाहिजे ना. तू असं आहेस का बनवून पण देस नाही मला काही. देते ना तुला.
पण त्याला जास्त उशीर नाही जमणार. म्हणजे दोन तीन महिने काढून काढून टाकायचं. हा तसा पण केला तर होतो.
घुम कुठे आहे?
तो त्या वरती नसतो, त्यामुळे तीन चार बंद करून.
हे बघ, पास्त्याला पण पाणी लावला का, तो पास्त्याचं पाणी तो फेकून नाही द्यायचा. बाबू गॅसला नाही हात लावायचा, गॅसला नाही हात लावायचा.
आणि संध्याकाळी येईल ना, संध्याकाळी शर्यती नाही मिळाली.
तर आपण मिक्स करून घेऊ. माझा पोरगा मला हेल्प करतोय.
नाही नाही तसं नाही होत. आजच म्हणजे त्याला भविष्यातला करू.
हे बघा, आपला मसाला मी काहीच टाकला नाही त्याच्यात, ओनली मॅगी मसाला. एक नंबर लागते, नक्की करून बघा.
हा होईल का देऊ बघायचं तुला, घे. पूर्ण मिक्स करते आता. तर आता आपला मॅगी, सॉरी मॅगी नाही, पास्ता रेडी खाण्यासाठी.
उद्याला तर जाऊन
डन. बघा कसं दिसतोय भारी ना.
तुम्हाला जायचं असेल तर
काही लोक लसूण पण टाकतात, मी लसूण नाही यूज करत. मॅगीमध्ये मी लसूण टाकते.
आठ वाजता तर बारा एक वाजता तिथे चालला गावाला.
तर माझी कामं झालेली आहेत. आता आम्ही नाश्ता करून घेतो दोघं जण, म्हणजे तिघं जण, बाबू पण.
मोठ्या चालेल.
चला मग नंतर नाश्ता करते आणि दाखवते. खूप दिवसातून ब्लॉग शूट करते, काही सुचत नाही काय बोलावं काय नाही, तर थोडं समजून घ्या.
हा, मग डायरेक्ट येईल ना तुम्ही आजच्या गाडी बोलतो. सांगतीलच ना तुम्हाला, तर मला पण सांगा ना तुम्हाला लागले की नाही का उरली की नाही कमी.
आणि त्यात आजारी पण झाले, आवाज पण तुम्हाला खराब येत असेल माझं, थोडंसं बरं नाही आहे. चला मग भेटू नंतर.
नक्की येणारच.
पास्ता रेडी.
चाललंय
तर मी आहे ना टेस्ट करून बघते, अजून हे नाही आलं.
कसं वाटतंय कसं वाटतं तुम्हाला, बरोबर आहे का नाही? आणि ते वासराचं वासराचं बघू विकायला विचारतो केला का त्याचं काही?
कधी जर खायचा पण मस्त.
विकत द्यायला बघतो का तो डायरेक्ट?
मला मॅगी नाही जास्त आवडत
हां, त्यांचं देणार का त्याचं?
आणि आम्ही जास्त बाहेरचं खात पण नाही.
बघू, चालेल का नाही चालेल. नावात आपल्या पळवायचं ते आपण आपल्या नावात पळवायचं. चालेल, तसं येईल ना तो खाण्यापिण्याचा बघून घ्या.
देवांश ये ना.
एक जण आहे आवशी, त्याला पण घ्यायचा होता विकत. बघू मी त्याला बोलून बघतो, बघू तो आता सध्या कसा मोकळा आहे. दोन दोन सांभाळण्यापेक्षा एक सांभाळेल तो टायमाला. आणि वासरू बघून त्याचा डोळे, वासरू बघून त्याचे डोळे हे होतील.
आता हे आपल्याला रिव्ह्यू देतील. कसं झालं हो?
मस्त आलाय,
मीठ बीट
एकदम जबरदस्त, मस्त आलाय.
कढीपत्ता मस्त लागतो याच्यात.
हम्म. तिखट पण नाही, मस्त आहे, मीडियम आहे.
मी इकडं चला मग मी पण खाऊन घेते आणि मग नंतर भेटते.
हा.
बापरे, हा पोरगा एवढा पसारा करतो घरात. देवांश, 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 पाणी काढून टाकू दे आता. बाबा बस, कपडा कमी आज कमी तुला. हा काय करू? हो बस मला सांग, घे बस. कसा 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 सर्दी झाली रे बाबा. शी बाबीन तुला काय खाऊ दिला? काय दिला तुला? काय दिला खायला भाभीनी? हम्म उतर उतर. याला काय माहिती या मशीनवर बसायला काय आवडतंय. रोज येऊन बसतो, त्याला आवाज आला का तो पटकन येतो इकडं. आज कपडे नाही आहेत ना बाबू, जास्त आवाज देते ती. चला मग माझी कामं वगैरे पूर्ण झाली, आता फक्त आता कपडे सुकत टाकायचे. तर इथंच ब्लॉग एंड करते. नक्कीच छोटासा ब्लॉग झालाय, पण नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाबू आरशाला नाही हात लावायचा आहे बघा, आरसा आपला खराब झालाय बघा. फ्लॅश लाईट येते ना, ऑफ करू आपण, ऑफ. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.